तर काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता तर आपण पुढं पावलं टाकतो ना तुमच्या लेखी या केसमध्ये तो दोषी आहेत की त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता तर आपण पुढं पाऊल टाकतो असं सगळ्याच गोष्टी रे त्याच्यामध्ये कधी कधी नोटीस पण देतात की बाबा ही जमीन अशा या जमिनीच्या संदर्भामध्ये कुणाचं काही आक्षेप आहे म्हणणं आहे वगैरे वगैरे असं केलं जात तशा कुठल्याच गोष्टी इथं केल्या गेल्या नाही आणि मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता नाही तर मीच सांगितलं असतं की असं करू नका या सगळ्या माझ्या प्रकरणाच्या असं म्हणाले की पाच जणांवरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे पोरच्या म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू मुख्यमंत्री असं म्हणाले की प्रकरण गंभीर आहे

त्याच्यामध्ये तीन लोक त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्यावर त्यांनी एफ आय आर केली सह्या करणारा दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा असं ते झालंय आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितले मी ऐकली त्याच्यामुळे या तिघांच्यावर

यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार शेवटी सरकार सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जात उद्याच्या चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना इव्हन एकनाथ शिंदे पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्या सारख्या पत्रकार मित्रांनी एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये एफ आय आर करायला दिरंगाई लावली तुम्ही बघा सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या रद्द झाल्याची माहिती तुम्हाला दिली गेली पण व्यवहार रद्द नाही असं मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं तिथ जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं आता ते कळल्यावर मी सांगितलं आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं आज सुट्टी आहे उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे ती आता याच्यात बारकाईने चौकशी करेल दोन्ही मालकीच्या जमीन आणि अजूनपर्यंत त्या व्यवहार झाला त्यांना तो जमिनीत हे पण मिळालं नाही पजेशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही पजेशन झालंय नाही प्रयत्न झाला होता प्रयत्ना परमेश्वर मला ते आज पजेशन नाही येऊनच मला माहिती हो तो बनतोय ते बरोबर आहे त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे रेजेस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे त्यांनी ते थांबवायला पाहिजे होत ना अशी असे तर व्यवहार होताच का म्हणून त्यामध्ये एक एकदा आमचा अहवाल येऊ द्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आदेश निघाले एक महिना कळ काढ म्हणजे मग आपल्याला आवाज येईल अरे बाबा सग तेच त्याच्यात आता माझ्याकडे नाही ती नोट आहे का रे कुणाकडं ह्यांना त्याच्यामध्ये घातले त्यांनी काय तपास करा म्हणून काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे त्याच्यात तुम्ही ते म्हणताय तेही घातलंय पुन्हा अशा प्रकारच्या जमिनी असणाऱ्याच खरेदी किंवा काही होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे